माजी फलंदाज सचिन तेंडुलकर यांनी sindhudurgaतील समुद्रकिनाऱ्यावरील जुने फोटोज आणि व्हिडिओ शेअर करत आठवणींना उजाळा दिलाय. माजी फलंदाज सचिन तेंडुलकर यांना sindhudurgaतील समुद्रकिनाऱ्यांची आणि मालवणी पाहुणचाराची चांगलीच भुरळ पडली आहे. सचिन तेंडुलकर यांनी त्यांचा 50वा वाढदिवस sindhudurg जिल्ह्यातील भोगवे या समुद्रकिनाऱ्यावर साजरा केला होता. त्याला आता 250 दिवसांपेक्षा जास्त काळ लोटलाय. मात्र sindhudurgaतील आदरातिथ्य, आपुलकीपणा आजही मनाला भुरळ घालत असल्याची पोस्ट सचिन तेंडुलकर यांनी केली आहे. sindhudurgaतील किल्ले आणि गावातील आठवणींनाही सचिन तेंडुलकर यांनी पुन्हा एकदा उजाळा दिलाय. सचिन तेंडुलकर यांनी 50वा वाढदिवस sindhudurgaत साजरा केला होता. तेव्हा त्यांनी समुद्र किनाऱ्यावर क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला होता. तेव्हाचे किल्ले निवती समुद्रकिनाऱ्यावरील फोटो आणि व्हिडिओ त्यांनी पुन्हा एकदा शेअर केलेत. यावेळी सचिन तेंडुलकर यांचे अप्रतिम आदरातिथ्य करण्यात आले होते. आजही त्या आठवणी मनात घर करून बसल्या आहेत. त्यांनी या आठवणींचा खजिना व्हिडिओच्या माध्यमातून इंस्टाग्रामवर शेअर केलाय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.